सध्याची परिस्थिती अतिशय बिकट आहे. या ठिकाणी खरं तर रिस्क्यू ऑपरेशन करायची वेळ आलेली आहे. लोकांना आज 24 तास झालं घराच्या बाहेर निघता आलेलं नाही. या ठिकाणी केवड असेल, उंदरगाव असेल, सुलतानपूर असेल, दारफळ असेल, सगळाच सीनाकाठ अतिशय म्हणजे पाण्याने गच्च भरून गेलेला आहे. आता आम्ही ज्येष्ठ नागरिकांच्या बऱ्याचशा चर्चा केल्या, त्यामध्ये प्रत्येकाने सांगितलं की आजपर्यंत असं पाणी आलेलं नव्हतं. याच्या अगोदर 52ला आलेलं होतं, पण त्यामध्ये अशा पद्धतीचं असं रुद्ररूप धारण केलेलं नव्हतं. परंतु आता अतिशय बिकट परिस्थिती आहे. आज सकाळपासून आम्ही बघतोय की कालच्यापासून लोक या ठिकाणची केवडचे असतील, सुलतानपूर असेल, निमगाव असेल, ही सगळी स्वतः स्वतः गावातली तरुण पिढी घराच्या बाहेर सगळ्या जनावरांना वगैरे गावाच्या बाहेर काढून निपळीला आणलं आहे. या जामगावच्या परिसरात बरीचशी लोक आता वरच्या वर सरकत चालले आहेत. या ठिकाणी पाण्याची अवस्था बेकार आहे, पिण्यासाठी पाणी नाही, स्वयंपाक करायचा म्हणलं तर त्याची सोय नाही आणि अशा परिस्थितीत अजून शासनाची कुठल्याही पद्धतीची मदत या ठिकाणी झालेली नाही. परंतु लोकांनी मनात संयम ठेवून या ठिकाणी सगळ्यांनी मिळून या ठिकाणी जेवायची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था सुरू केली आहे. आता प्रश्न पडलेला आहे तो जनावरांच्या चाऱ्याचा आणि जनावरांचा चारा सुद्धा कशा पद्धतीने उपलब्ध करायचा त्याविषयी चर्चा चालली आहे. लाईटीचा संपर्क या ठिकाणी केवळचा तुटलेला होता, तो आता अर्ध्या तासापूर्वीच जामगावरून जोडून घेऊन या ठिकाणी लाईट सुरू केली आहे आणि आता स्वयंपाकाची वगैरे सोय आश्रमशाळेवर केली आहे. सर्व लोक सामुदायिक पद्धतीनं आज जीवन जगत आहेत. यासाठी शासनानं त्वरित योग्य ती पावले उचलून योग्य ते माणसं वाचवण्याचं, जनावरं वाचवण्यासाठी प्रयत्न करावा. त्यांचं सर्व सहकार्य या ठिकाणी व्हायला पाहिजे, परंतु अद्याप 24 तास उलटून गेले तरी सुद्धा अजून झालेलं नाही. त्या पद्धतीनं शासनानं मनाएवढं सहकार्य या ठिकाणी झालेलं नाही, ते करावं एवढीच्या निमित्तानं विनंती. अतिशय वाईट परिस्थिती आहे. प्रत्यक्ष इथं बघणाऱ्याला ती समजली जाते. IQ वेगळं असतं आणि बघणं वेगळं असतं. या ठिकाणी बघितल्यानंतरच समजतं की आज कशा पद्धतीनं लोक वाताहत झालेले आहेत. या ठिकाणची
जे माढा वैराग रोडवरचं केवड आणि उंदरगाव गाव आहे, आम्ही केवडचे ग्रामस्थ आहे. सध्या इथं साधारणपणे 200 ते 250 लोक अजूनही केवड गावामध्ये काही वस्त्यामध्ये अडकलेले आहेत. सातत्यानं या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला एवढीच विनंती आहे, त्वरित जेवढं लवकर होईल. आम्हाला माहिती आहे की सीना नदीच्या परिसरामध्ये अनेक गावं अशी पुराने वेढलेली आहेत. तो आमच्या इथली परिस्थिती सध्या पशुधन जर 100% जे अडकलेले आहे ते पशुधन वाचवता येणार नाही, पण माणसं फक्त प्रशासनानं वाचवावी एवढी एकच विनंती प्रशासनाला आहे. त्वरित आम्हाला NDRFच्या बोटी ज्या उपलब्ध झाल्या तर एक 200 लोकांचे जीव वाचू शकतील. अन्यथा या सगळ्या गोष्टीला आम्ही स्थानिक लोकांनी ट्रॅक्टर असतील, JCB असतील, जोपर्यंत वैराग रस्त्यावर 6 फुटापर्यंत पाणी आहे तोपर्यंत वैयक्तिक वाहनं घालून लोकांना बाहेर काढण्याचं काम केलेलं आहे. पण आता जर अजून फ्लो वाढला तर NDRFच्या बोटीशिवाय आम्हाला पर्याय नाही. परत एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे, कलेक्टर साहेबांना विनंती आहे, आम्हाला त्वरित बोटी उपलब्ध करून द्याव्या.